तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत सवतकड्याला, म्हणजेच आमच्या गावामध्ये जे एक एकुलतं एक waterfall जसं म्हणतात ते तिकडे आलो आहे व्हिजिट करायला. मी खरं तर एवढे वर्ष इथे आहे पण कधी आलो नाही. लहानपणी ते जे डोंगरांच्या रांगा होत्या तिथून मी ट्रॅव्हल म्हणजे आम्ही तिथून वॉकिंग डिस्टन्स कवर केलं आहे, बट कधी खाली उतरायचं असं हे नाही केलं. जर तुम्हाला दिसत असेल तर हा आहे तो waterfall. बघा पाणी इथे पडतंय, थोडा क्रॉस होऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर आता इथून खाली कसं उतरायचं तो आता आम्ही विचारायला माझा मित्र गेला आहे, तिथून मग आम्ही खाली उतरू तर ते दाखवतो कसं ते. पावसाळ्यातून इकडे येण्याची एक मजा वेगळीच असते, पण आता ऑलमोस्ट आम्ही नोव्हेंबरमध्ये आलो आहे.
इकडून वाटते बघ, झोपडी बोलले ना भाऊ, बोलले ना झोपडी आहे
अच्छा, इथून आहे इथून इथून ना.
इकडून आहे ना.
हां हां, Thank you दादा.
हो, thank you दादा. अभी हम चले.
आता आम्ही चाललो सवतकड्याच्या खाली, पण भाई थोडा खतरनाक आहे रे ही वाट. तो आहे ना, हा पकडून उतरायला हाय बोलतात, पण पकडायला कुठे आहे काय
चल,
भाई लोक, फुल थ्रिलिंग. हा तर मित्रांनो, आता आम्ही सवतकड्याला आलो आहे, खाली उतरतोय.
चालू आहे.
हा थोडा वाट खूप खतरनाक आहे तर हळूहळू उतरावे लागेल.
तू व्हिडिओ नंतर कर,
हा नाही, मी व्हिडिओवरती कॉन्सन्ट्रेटच नाही करत, मी उतरण्यावरती कॉन्सन्ट्रेट करतोय, कारण की व्हिडिओ अपलोड करायसाठी मी राहणार नाही ना मग.
तर मला करायला लागेल आपलं.
हा मग तुला अपलोड करावं लागेल. आयुष्य भाई लोक बघा, इथून उतर आलो आणि कडू थांब यार, एवढा फटाफट कुठे जातोय?
काय रे एवढा तुम्ही मुंबईवाले असे
मुंबईवाले म्हणजे तू डहाणूवाला आहेस तर काय तोडू बनला काय?
गाववाले, परत चढायचं आपल्याला एवढा,
जसं जसं आपण जवळ जातो ना तसं तसं त्या waterfall चा आवाज बघितला कसा एकदम जोरात यायला लागला.
परत आपल्याला चढायचं असं काढली.
चावी काढली का तू? <coughs> हा तेवढं वरत परत वरती चढत पण जायचंय. <laughs> रेकॉर्ड होत आहे कडू? नाही, मी वाट रेकॉर्ड करतो, आवाज नंतर मग कट करेल.
हा मग आवाज तू मुद्दाहून टाकेल असं आहे, ओळखतो तुला.
<laughs>
म्हणून ह्या आवाज टाकतो. म्हणजे माझा मित्र असं केलेलं, माझ्या मित्राने तसं केलेलं.
मित्रांनो असं बोलू काय डायरेक्ट.
चालतंच.
पावसाळ्यातून खरोखर डिफिकल्ट आहे बाबा ही उतरणं ना. पावसाळ्यातून उतरायला खूप डिफिकल्ट आहे, कारण पाणी पण इथून खाली जातं ना, चिखल चिखल सगळा होत राहणार.
हो.
आता सुकलंय म्हणून काय वाटत नाही.
हॅलो, इकडे राहुल.
आरामात आरामात.
हा मम्मी, फोन केलेला होता. हॅलो. हा मम्मी, आवाज આવે? હા, હલો. હા, નરસાભાઈ, આ એક waterfall છે તાય વાત. હા હા, કર્યો છે, નાસ્તો કર્યો તમે?
हा मित्रांनो, ऑलमोस्ट आता खाली पोचलो आहोत आम्ही.
હા હા, તે નેટવર્ક નહીં મળે.
थोडा डिफिकल्ट आहे रस्ता आणि पावसाळ्यातून मला वाटतं खूप खूप म्हणजे खूप जास्त डिफिकल्ट होणार जे इथे येतात पर्यटक त्यांच्यासाठी.
હા, એ તો એ બે જણ છે ભાઈ,
आता पाऊस नाही तरी पण हे उतरायला थोडं रिस्कीच आहे.
બે જણ દોસ્તો અમે બે જણ.
पाय घसरला तर कदाचित म्हणजे लागू तरी शकतं कन्फर्म.
હા હા,
आणि दगडं पण बघायला तर किती टोकेरी आहेत सर्व ही.
આજે યાર કાલે
तर आता ऑलमोस्ट आलो आम्ही खाली आणि तुम्हाला आता मी व्ह्यू दाखवतो.
આજે જ જવાનો હતો, આજે જ જવાનો હતા, પણ પછી કાલે પ્લેન કર્યો.
पण इथून जायचं कसं पुढे? पाणी आहे.
હા હા,
अरे थांब, साप आहे तिकडे, पाण्यातला साप आहे.
કાંઈ
भाई लोक, पाण्यातले साप बी इथे दिसत आहेत.
હા મમ્મી.
खूप
હલો, આવે અવાજ? હેલો,
खतरनाक ऑसम जागा आहे यार ही.
આવે છે અવાજ? હા, બરાબર.
वाव. मला आता त्या साईडला जायचं, मग आम्ही जाऊ कसं ते विचार करतोय, कारण की शूज काढावे लागणार आणि इकडे त्या जर कॉर्नरला जायचं आहे आम्हाला तर अजून कुठली जागा नाही दिसत आहे यार मला. आता इथे तर आम्ही अडकलोय.
जाऊया. शूज भिजले भिजले तर भिजले.
शूज काढून जाऊ ना मग, हातात पकडून जाऊया ना,
हा, तरी पण चालेल, तरी पण चालेल. इकडेच काढूया ना, हातात कशाला पकडायचे.
इथेच ठेवूया.
हा,
ते मुंग्या बिंग्या आहेत घुसतील.
घुसते तर घुसते.
तर मंडळी, इथे या कॉर्नरला आलोय, ते थोडं गुळगुळीत जागा आहे, त्यामुळे इथून आम्ही आता आलो. आणि हा बघा व्ह्यू दाखवतो. हा आहे तो waterfall. पावसाळ्यातून खूप ऑसम असतो, बट आता पाणी थोडं कमी झालंय. आणि मी आत्तापर्यंत जेवढे पण व्हिडिओ बघितलेत ना, ते सर्व म्हणजे इकडचे असेच सर्वजणांचे असेच स्टेटस असतात. बट हा आहे तो waterfall आणि पाणी आहेच अजूनपर्यंत. आंघोळीसाठी पण तुम्ही इथे आंघोळ वगैरे करू शकता पावसाळ्यातून. बट आता सध्या आम्ही काय करत नाही, कारण की इकडे एक साप गेलाय आणि त्या सापाला बघून आमची थोडी फाटलेली आहे. काय माहिती पाण्यातला होता की कसला, पण साप तर साप आहे, चावला तर चुकून आमचे वांदे होतील, त्यामुळे रिस्क नाही घ्यायचे जरा पण.
तर मंडळी आता निघत आहोत परत घरी जाण्यासाठी. खूप मस्त वाटलं इकडे येऊन, कारण की मी फर्स्ट टाइम इकडे आलो आहे आणि कडूने पण थोडं कडूला पण फिरून आणलं, कारण की तो आला इथे konkan फिरायला. आणि काल आम्ही कुठे जास्त जाऊ नाही शकलो. सो एक हा स्पॉट होता सवतकडा म्हणून, तिकडे जाऊन आलो आज. खूप ऑसम जागा आहे, पावसाळ्यातून अजून मजा येईल. काय माहिती कदाचित परत एकदा पावसाळ्यातून यायला आम्हाला भेटला तर मजा येईल. आता जातो आम्ही घरी.
Letting go, yeah, it isn't easy. Two hearts slowly breaking.